चालून चालून थकली चालली.
मी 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 आधी आलो. मी मी
अय ओ को को माझी गाडी तुझ्या पुढे, माझी गाडी तुझ्या पुढे.
अरे उडा असली म्हणून हे बघ मी शिवलंय. बघ मी रुमाल बी टाकला.
अरे काय आहे
बुकिंग चालू आहे, तुम्ही गप बसा एक मिनिट. आमच्या भांडणं चालू, तुम्हाला कळत नाही का?
बुकिंग?
काय असं ते मायावरच बसणार तो आणि मा काय संबंध नाही काय सांगतोय.
तसलं काय सांगायचं नाही बरं का. मी इथं आलो होतो, मी आधी शिवलोय, मी रुमाल बी टाकला होता.
तिला आधी मी पाहिलं नाही. अय तू बस रे माझ्या गाडी बस चल.
अरे पण काय विषय काय आहे?
या बघा विषय काहीच नाहीये, विषय साधा सोपा आहे. तुम्ही गाडीवर जायचं ना कोणाच्या जायचं ते ठरवा, जास्त ठरवतच नका बसू. मी इथं आलोय, माझ्या गाडीवर बसा.
ए ए, काय सलमान खान लागला काय तवा तुझ्या गाडी बसायला तवा? अहो, गाडी नवी आहे, ह्या गाडी बस चल.
आणि तू कोण गरिबांचा शाहरुख खान आहे का? वाळकी
ए हो हो ए हो, हो, गाडी पुसतोय मी, गाडी पुसतोय, ह्या गाडी बसायला तू आता.
हे बघा, ऐ, ऐ, ऐ.
हो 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 टक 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 हो.
अरे पण मला यायचंच नाही गाडीवर, मी माझी माझी पायी पायी जाईल.
अरे
हो हे बरोबर वाटतंय का? बरोबर वाटतंय का हे? हा आमच्या गावात तुम्ही पाहुणे आल्या आणि तुम्हाला पाय पाय सोडायचं का आम्ही?
मी जाईल माझं माझं.
अहो, तुम्हाला उचलून मारू का माझ्या गाडीवर?
नको नको,
मग मग बसायचं माझ्या गाडीवर लगेच.
या बघा नवीन गाडी आहे ती, ही जुनी मजबूत दणकट गाडी आहे, जुन्या काळातली, आमच्या आजारी घेऊन दिलेली आहे मला.
अरे एक नंबरचा हे तुकार आहे, तुकार गावातलं किती पुरी पट्टीला आणि किती फिरेला ह्याला त्याच्याकडे बघ हो कसलं झालंय ते.
हे बघा पोरगी पटवणारा माणूस हा सभ्य असतो, कळलं का तुम्हाला? सभ्य असल्याशिवाय पोरी पटतात का? अहो हे असलं भंगारड आहे ना, ह्याच्याकडे पोरी बघत सुद्धा नाही.
पण मला यायचंच नाही तुमच्या गाडीवर. माझे
तो तुला एका गाडीवर बसावंच लागन.
ऐ.
अरे एवढ्या सुंदर पुरीने गाडी असं चलत बरोबर वाटतं का?
अरे मला तुमच्या गाड्यांवर यायचंच नाही, मग येणार आहे माझी दाजी मला घ्यायला.
अरे दाजीन बिजी हट, बस माझ्या गाडी चल. हिचे ए ए डबऱ्यात जाणार घरी तू आता.
बर
अरे दाजी बी ए दाजी बीजी काय तुला माहिती काय गाडी कोणाची आहे?
चल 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 हा, चल
हा अगं अखिल भारतीय नारसाळ संघटनेचा अध्यक्ष आहे मी, माहिती का तुला?
चल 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 बस हा, बस. आता मी तिथं हात धरलाय, तू जा, तू तिकडे जा. तू ये बस, चल बस.
हात धरला म्हणून काय? हे बघ गाडी पुसून चकाचक करू का मी गाडी?
छी.
बघ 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 कसली कसं काय करतोय बघितलं का?
आता बसा, आता बसा.
बरं बरं आता मला कळलंय तुमच्या गाडीवर नाही यायचं, यांच्या गाडीवर जायचं. बरं चला, दिसते दिसते चांगले, तुमची गाडी खराब आहे.
अरे बघ की ते कसला दिसतोय, चल चल की.
नाही नाही मी त्यांच्याच गाडीवर जाते, चला हो.
ए, नाही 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 मग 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 एक एक करावं लागन.
हा
ती एकाच्याच गाडीवर बसणार, आपण Toss करू.
Toss कसला Toss
मग असं जमणारच नाही. Toss करायचा तो Toss, जेव जिकन त्याच्या गाडीवर बसणार ती.
असं म्हणतो?
हा अरे पण ह्याच्यासाठी Toss पण नको, कसला दिसतोय ते डबऱ्यात जाणार तू बाबा.
चालतंय तुम्हाला मग.
ए एक नंबर,
ए,
ए बस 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 बस.
एक नंबरचा, एक नंबरचा नालायक माणूस आहे, एक नंबरचा.
बरं बरं जाऊ जाऊ, करा Toss करा म्हणते ना, करा मग.
हा अरे त्याचं काय ऐकू का? साधा सुद्धा माणूस नाही मी, शाहरुख खानचा चुलत्याचा मावस भाऊ आहे, कळतं का याला? हे बघा वापरलेला दगड हातावर होती आईला. टॉस ना,
चिल्लरच दिसतंय.
अरे नोटा नको काढू, चिल्लर काढायची चिल्लर.
हे बघ हे,
छापा पडला तर माझ्या गाडी वाचणार.
आणि काटा पाडल्यावर माझ्या गाडी बसणार.
हा चल काटा
<laughs> ले जाएंगे ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे. चला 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 चला, लाजू नका, आपलीच गाडी.
आय- ए, ऐक ना ऐक ना, बस की माझ्या गाडी बस की.
<laughs> ए! चला.
ए,
तसं लगेच कुठं? मला वाटतं ही गाडी जरा चांगली दिसते.
हात नाही लावायचा, मागं सरकायचं, मागं पुढं चालायचं, ते मागं सर मागं सर मागं सर त्यापासून अंतर एवढं अंतर ठेवायचं गाडी बसताना.
हे बघा कसं तरी आमचं मिटलंय, आता तुम्ही परत पेटू नका. गाडी बसा आपल्या आणि गपचूप चला. कुठं जायचं सांगा तुम्ही. हे बघा आपल्या गाडी बसा मस्तपैकी नेऊन त्याच्या कुठं नादी लागताय.
हा नी नी पण एवढं अंतर ठेवायचं, एवढं मध्ये तेवढं.
आणि मग <laughs> तू नको सांगू अंतराचं, आता त्याच जवळ आल्या काय.
ए, काय चाललंय?
अहो काय नाही, गाडी न्यायची तिला म्हणून चाललो होतो, थांबलोय. बसते ना गाडी त्यांच्या.
ओ पण तुम्ही कशाला थांबताय आता? आधीच एक तर आम्ही छापा काटा करून मिटवले आणि त्यात तुम तुमचं नाही बरं का.
यायची ना, चल बस.
हा.
कुठं?
काय
अय आता ना आमच्या गाडीवर.
नाही नाही दाजी,
अहो नेतो ना आम्ही तिला. कोण
नाही कसं आहे माहितीये का, नवीन माणूस आहे आपलं, चुकाय बिकाय नको म्हणलं सोडून यावा घरी. <laughs>
आता आलोय ना मी.
अय कोण आहे?
दाजीच माझी.
दाजी. ओय, मी नव्हतो मी नव्हतो एवढंच माहित होतं माझ्या गाडी बसायचंय.
अरे बापरे, लफंगे यो परिंदा असे पर मारीत असतो मी असे जरी कळलं का तुम्हाला?
तस नाही दाजी, एका डोळ्याचं ऑपरेशन झालंय ना माझ्या.
झालंय ना, आता नीट निघायचं.
<laughs> हा, हा, हा. हा, हा, चालतंय. नाही तुम्हाला काम बिम असते तर आम्ही सोडून आलो असतो घरी.
निघा.
हा तुम्ही जा आधी.
येता का, बसता का?
नाही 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 तुम्ही जा ना आता, तुम्ही जा.
नाही नाही नाही
ए बाय बाय.
काय?
टाटा, पकडून बसा पकडून. अहो कॅरेजला पकडून बसा हो.
ए नासक्या, तुझ्यामुळे झाले सगळे हे. माझ्या गाडी बसली असते गेलो असतो ना मी घेऊन, झालं असतं ना माझं लग्न.
अगं अरे पण निम्म्या रस्त्यात मी नेली असती, तिथून पुढे तुला दिली असती गाडी. हो. हे.
लई नासक्या तू लई.
जाऊ दे, पोरगी गेली इच्छा मेली.
जा आता तुया वाटणी तू.